अहमदाबादमध्ये मोठा विमान अपघात झालाय. अल्पसंख्याक महाविद्यालयात 11वीच्या प्रवेशांना सामाजिक आरक्षण लागू नाही. मेट्रो कार शेडसाठी सक्तीचं भूसंपादन होणार आहे. आता किराणा दुकानदारही बँक खात्याचे केवायसी अपडेट करतील. कोणत्या देशात सर्वाधिक विमान अपघात झालेत? आता आणखी खेळाडू निवृत्त होतील असा एका अनुभवी खेळाडूने दावा केलाय. एअर इंडिया विमान अपघातावर गौरव तनेजाने मोठं वक्तव्य केलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज 13 जून, वार शुक्रवार. तुम्ही ऐकत आहात esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे विमान अपघाताची. अहमदाबादहून लंडनला जाणारं एअर इंडियाचं विमान टेक ऑफ नंतर कोसळल्याची घटना घडली आहे. या विमानातील अनेक प्रवाशांचा मृत्यू झालाय. टेक ऑफ झाल्यानंतर काही वेळातच विमान कोसळलं. या अपघातात फक्त एक जण बचावलाय अशी पोलीस आयुक्तांनी याबाबत माहिती दिली आहे. अपघात इतका भीषण होता की अनेक मृतदेहांची ओळख पटवणं कठीण झालंय. म्हणून गुजरात सरकारने विमानातील लोकांच्या नातेवाईकांना मृतदेहांची ओळख पटवण्यासाठी DNA नमुने देण्याचं आवाहन केलंय. BJ medical कॉलेजमध्ये DNA चाचणीची व्यवस्था करण्यात आली आहे. त्यामुळे विमान प्रवाशांच्या कुटुंबियांना आणि जवळच्यांना, विशेषतः त्यांच्या पालकांना आणि मुलांना त्यांचे नमुने त्या ठिकाणी सादर करण्याची विनंती केली जाते, जेणेकरून बळींची लवकरात लवकर ओळख पटू शकेल, असं गुजरात सरकारच्या एका अधिकाऱ्याने सांगितलंय. या विमान अपघातात अनेक स्थानिक लोक जखमी झालेत, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. तर या घटनेत BJ medical कॉलेजच्या 3 विद्यार्थ्यांचा मृत्यू झालाय. अपघातात आतापर्यंत सुमारे 50 ते 60 MBBS विद्यार्थ्यांना दाखल करण्यात आलंय. त्यापैकी जवळजवळ सर्वांची प्रकृती स्थिर आहे. गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल अहमदाबादमधील असारवा सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पोहोचले, जिथे विमान अपघातातील जखमींना आणण्यात आलंय. येथे त्यांनी जखमींशी संवाद साधला. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे 11वीच्या प्रवेशांची. यंदाच्या वर्षी 11वीच्या प्रवेश प्रक्रियेसाठी राज्यातील अल्पसंख्याक महाविद्यालयात सामाजिक आरक्षण तुर्तास लागू होणार नाही. हे आरक्षण मागे घेण्यास सरकारने नकार दिला. त्याची दखल घेऊन उच्च न्यायालयाने सरकारच्या निर्णयाला अंतरिम स्थगिती दिली. याचिकाकर्त्यांनी केलेल्या युक्तिवादात तथ्य असल्यामुळे अल्पसंख्याक संस्थांमधील कोणत्याही जागांवर सामाजिक आरक्षणाचा आदेश लागू होणार नाही, असं न्यायमूर्ती मकरंद कर्णिक आणि न्यायमूर्ती नितीन बोरकर यांच्या खंडपीठाने स्पष्ट केलं.
अल्पसंख्याक संस्थांना हे आरक्षण लागू होऊ शकत नाही असा निर्णय उच्च न्यायालयाने यापूर्वीही दिलाय, असंही स्पष्ट करून न्यायालयाने राज्य सरकारला याचिकांवर प्रतिज्ञापत्राद्वारे उत्तर दाखल करण्याचे आदेश देऊन सुनावणी 6 ऑगस्ट रोजी ठेवली. हा शासन निर्णय अल्पसंख्याक संस्थांच्या अधिकाराला धक्का पोहोचवत किंवा त्यांचं उल्लंघन करत नाही, असं सरकारी वकील नेहा भिडे आणि अतिरिक्त सरकारी वकील प्राची ताटके यांनी न्यायालयाला सांगितलं. अल्पसंख्याक संस्था त्यांच्या सगळ्या जागा भरू शकतात, मात्र जागा रिक्त राहिल्या किंवा त्या समर्पित केल्या असतील तर त्या जागांना सामाजिक आरक्षण लागू होतं. त्यामुळे अशा जागांसाठीच सामाजिक आरक्षण लागू असून न्यायालयासमोरील प्रकरण हे घटनेने दिलेल्या अधिकारांचं उल्लंघन करणार नाही, असंही भिडे यांनी न्यायालयाला सांगण्याचा प्रयत्न केला. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे मेट्रो कार शेडची. वडाळा घाटकोपर ते कासार वडवली मेट्रो 4 साठी आवश्यक असलेल्या कार शेडमुळे बाधित होणाऱ्यांची याचिका न्यायालयात प्रलंबित असताना शासनाकडून सक्तीचे भूसंपादन सुरू आहे, असा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. MMRDA कडून शेतकऱ्यांना भूसंपादनाच्या नोटिसा तहसीलदारांमार्फत पाठवण्यात येत असल्याने शेतकऱ्यांनी तीव्र विरोध दर्शवत पुन्हा आंदोलनाचा पवित्रा घेण्याची तयारी सुरू केली आहे. या संदर्भात प्रशासनाची बाजू मांडण्यासाठी ठाण्याचे नायब तहसीलदार उमेश पाटील यांना संपर्क साधला असता तो होऊ शकला नाही. संपूर्ण MMR क्षेत्रात MMRDA कडून मेट्रोचं जाळं उभारण्याचं काम सुरू आहे. मेट्रो 4 आणि 4अ हा प्रकल्प वडाळा घाटकोपर ते ठाण्यातील कासार वडवलीपर्यंत नियोजित करण्यात आलाय. मेट्रो प्रकल्पाचं काम प्रगतीपथावर असून मेट्रोसाठी आवश्यक असलेल्या कार शेडसाठी घोडबंदर येथील मोगरपाडा येथील सर्वे नंबर 30 हे 174.01 हेक्टर क्षेत्र संपादन करण्याचा MMRDAचा मानस आहे. या संपूर्ण क्षेत्रावर शेतकरी 1960 पासून शेती करतायत. मात्र आता मेट्रोच्या कार शेडसाठी MMRDA कडून भूसंपादन करण्यात येणार आहे. यामुळे अनेक शेतकऱ्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण होणार असून भूमिहीन होण्याची चिंता त्यांना सतावतेय. बाधित होणाऱ्या शेतकऱ्यांसाठी सिडकोच्या धर्तीवर 22.5 आणि 12.5 मोबदला देण्याचा प्रस्ताव MMRDA कडून ठेवण्यात आलाय. मात्र हा प्रस्ताव शेतकऱ्यांना मान्य नसून या संदर्भात न्यायालयात याचिका देखील दाखल करण्यात आली आहे. ॲडव्होकेट किशोर दिवेकर हे न्यायालयात शेतकऱ्यांची बाजू मांडतायत. न्यायालयात प्रकरण प्रलंबित असतानाही सक्तीच्या भूसंपादनासाठी तहसीलदारांच्या मार्फत शेतकऱ्यांची संमती घेण्याचे उद्योग MMRDA कडून सुरू असून याला शेतकऱ्यांनी तीव्र विरोध केलाय. न्यायालयामार्फतच आम्हाला मोबदला हवा अशी भूमिका शेतकऱ्यांनी घेतली असून अशा प्रकारे भूसंपादनासाठी प्रशासन शेतकऱ्यांवर दबाव टाकू शकत नाही, अशी प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी दिली आहे.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे केवायसी अपडेटची. बँक खात्यांचे केवायसी अपडेट करण्याबाबत रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने एक मोठं पाऊल उचललंय. आता तुमचे केवायसी अपडेट करण्याचा त्रास सोपा झालाय. आरबीआयने 12 जून 2025 रोजी एक अधिसूचना जारी केली आहे, ज्यामध्ये केवायसी अपडेटच्या दोन प्रक्रिया बदलण्यात आल्या आहेत. आता बँकिंग करस्पॉन्डंट्स म्हणजेच बँकेचे एजंट, जसे की तुमच्या परिसरातील किराणा दुकान मालक किंवा NGO, SHG, MFI सारख्या संस्था देखील केवायसी अपडेट करू शकतील. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे सर्वाधिक विमान अपघाताची. गुजरातमधील अहमदाबाद येथे झालेला विमान अपघात भयानक आहे. गेल्या 10 वर्षातील भारतातील हा सर्वात मोठा विमान अपघात आहे. जर आपण सर्वाधिक विमान अपघातांबद्दल बोललो तर भारत या यादीत खूप मागे आहे. या यादीत अमेरिका अव्वल स्थानावर आहे. सर्वाधिक विमान अपघात अमेरिकेत होतात, तर रशिया 539 अपघातांसह दुसऱ्या क्रमांकावर आहे. त्यानंतर कॅनडामध्ये 191, ब्राझीलमध्ये 190 विमान अपघात झालेत. या बाबतीत कोलंबिया पाचव्या क्रमांकावर आहे, ज्यामध्ये 184 विमान अपघात झालेत, तर युकेमध्ये 110 अपघात झालेत. गेल्या 77 वर्षात इंडोनेशियामध्ये 106, फ्रान्समध्ये 105, मेक्सिकोमध्ये 102 विमान अपघात झालेत. विमान अपघातांच्या बाबतीत भारत 10व्या क्रमांकावर आहे. येथे 77 वर्षात 95 विमान अपघात झालेत, तर चीन भारतानंतर आहे. चीनमध्ये 76 विमान अपघात झालेत. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. गेल्या काही आठवड्यात अनेक स्टार खेळाडूंनी निवृत्तीची घोषणा केली आहे. यामध्ये नवीनतम नाव वेस्ट इंडिजचा स्फोटक फलंदाज निकोलस पुरन आहे. आता वेस्ट इंडिजचा माजी कर्णधार आणि सध्याचा मुख्य प्रशिक्षक डॅरेन सामीने निकोलस पुरनच्या आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून अचानक निवृत्तीबद्दल तीव्र चिंता व्यक्त केली आहे. सामीचा असा विश्वास आहे की ही घटना वेस्ट इंडिज क्रिकेटसमोरील एक मोठं आव्हान अधोरेखित करतं. येणाऱ्या काळात अधिक खेळाडू या मार्गाचा अवलंब करू शकतात, लहान वयात आंतरराष्ट्रीय क्रिकेट सोडू शकतात. सॅमीच्या या दाव्याने आता खळबळ उडाली आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे यूट्यूबर गौरव तनेजाच्या पोस्टची. अहमदाबादमध्ये एअर इंडियाचे विमान कोसळले. या अपघाताने संपूर्ण देश हादरलाय. या अपघातानंतर यूट्यूबर गौरव तनेजाची एक पोस्ट समोर आली आहे. फ्लाइंग बीस्ट म्हणून प्रसिद्ध असलेला यूट्यूबर गौरव तनेजा देखील एक पायलट राहिलाय. त्याने एका पोस्टमध्ये लिहिलं आहे की उड्डाणानंतर दोन्ही इंजिन निकामी झाल्याचं दिसतं. आधुनिक विमानात टेकऑफ झाल्यानंतर लगेचच वीज पूर्णपणे बंद पडल्याने हे घडू शकतं. विमानात असलेल्या सर्वांसाठी प्रार्थना करतो. या अपघाताने सर्वांनाच दुःख झालंय असं त्याने म्हटलंय.
हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.